जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. दरा प्रकल्पाच्या पाईप डिस्ट्रीब्युशन योजनेसाठी आवश्यक निधीची तरतूद करणार असल्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या दरा मध्यम प्रकल्पाला जवळपास 20 वर्षे पूर्ण झाले असून, हा प्रकल्प यंदा पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. सध्या या प्रकल्पात तब्बल 500 एमसीएफटी इतका पाणीसाठा असूनही पाटबंधारे व्यवस्था नसल्याने, या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना होऊ शकत नाही, परिणामी मोठ्या प्रमाणात सिंचनाची संधी वाया जात आहे. दरा मध्यम प्रकल्पातील पाणी पाईप डिस्ट्रीब्युशन सिस्टीमद्वारे थेट शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचविण्यासाठी अंदाजे 13 कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता असून, त्यासाठी निधीची तरतूद करण्यासाठी लवकरच या संदर्भात जलसंपदा मंत्री व सचिव स्तरावर बैठक आयोजित केली जाणार असून, प्रकल्पासाठी आवश्यक निधी मंजूर करून साठलेले पाणी पाईप सिस्टीमद्वारे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचविले जाणार आहे. या उपक्रमामुळे शहादा तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना थेट सिंचनाचा लाभ मिळून, दरा प्रकल्पाचा उपयोग खऱ्या अर्थाने कृषी विकासासाठी होईल व परिसरातील शेकडो हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पासून तर म्हणजे पाणी स्टोअर आहे आणि गेल्या 20 वर्षापासून पाणी स्टोअर आहे, ते लाभ क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना होत नाही. पण ते इतके 20 वर्ष बांधून काय उपयोग? एक तर तुम्ही ते एस्टिमेट करताना डिस्ट्रीब्युशनचं एस्टिमेट वेगळं केलं आणि MI टँकचं एस्टिमेट वेगळं केलं. एक तर ते एकत्रित एस्टिमेट करायला पाहिजे होतं, पण त्याच्यामध्ये तेवढं दायित्व तुम्ही जर मंजूर करून दिलं, मंजूर केलंय मला असं वाटतं, पण त्याला निधी उपलब्ध नाही आहे. तर मग ते तेवढं जरा प्रायोरिटीने घ्या ना. नंदुरबार दरा म्हणून आहे 8 प्रोजेक्ट आहे, नाही सगळे नंदुरबार जिल्ह्यातले का? नंदुरबार जिल्ह्यातले 8 प्रकल्प एकूण. त्याची मी बोलतो, CM साहेबांना पण सांगतो आणि माझ्यावरती तिथले आमदार आहेत राजेश पाटील, ते पण भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर त्यांना पण घेऊन जातो मी आणि लवकरात लवकर दायित्व मंजूर करायला फाईल पाठवा तुम्ही.